राम राम शेतकरी मित्रांनो, <clears throat> या बागामध्ये आपण सुरुवातीपासून S R कल्चर वापर चालू आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये ढेंचा हा पेरला होता आणि तो कापून आता टाकलेला आहे. आजच्या कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकतायत की जमिनीची रचना किती फरक पडलेला आहे आणि कुजवण प्रक्रियाही तुम्ही बघू शकतात किती फास्ट होते. आता गांडुळांची जे वेस्ट असते ही बघा किती पल प्रमाणात पडलेली आहे. हे आपलं क्षेत्र नाही आहे, बाजूवाल्यांचे आहे. आपल्या क्षेत्राचा विषय वेगळा आहे. ज्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना बनवलेल्या कल्चरवर विश्वास नाही आहे किंवा गैरसमज पसरतायत की शेतकरी हे काय बनवणार आहे, त्याचे काय परिणाम भेटणार आहेत, असे भरपूर आपल्याला माहीत पडतं आहे. पण आपण कसं म्हणतो, आपण कोणाच्या याच्यात पडतही नाही आहे. आपण जिद्द फक्त आपल्या प्रतिस्पर्धी म्हणून आपण स्वतः राहतो की आपण नवीन काय बनवू शकतो आहे याच्यावरच आपण नवीन नवीन प्रयोग करत असतो. कोण काय म्हणतं याच्या हिशोबात मी पडत नाही आणि मी स्वतः खर्च कमी करून उत्पन्न कसं येईल ह्या मार्गानं पुढे चालतो आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्रायशन करून घ्या आणि बेल आयकन दाबून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन जे व्हिडिओ टाकतो ते सर्व दिसतील. तर शेतकरी मित्रांनो, हे दुसऱ्याचे शेत आहे, याच्यामध्ये आपलं आता समजा चार पाच महिन्यापासून वापर चालू आहे. गांडुळांची निविष्ठा विष्ठा जी आहे ती बघू शकतायत तुम्ही पूर्ण शेतामध्ये आहे. असंही नाही आहे की एखाद्या भागात आहे, पूर्ण शेतामध्ये कुठेही फिरा तुम्हाला गांडुळाची विष्ठाच दिसेल. आणि विशेष म्हणजे जमिनीची रचनाही बघू शकतायत तुम्ही. आणि कुजवण प्रक्रिया चांगल्या प्रकारे होते. विशेष म्हणजे पूर्ण शेतामध्ये तोच प्रकार आहे. पांढऱ्या ज्या मुळ्या निघतायत त्या ते विचारूच नका मग अजून, आणि या टायमाला निघतात त्यात तर काही शंकाच नाही आहे. पण मुळ्या याला पर्णछिद्र म्हणजे ज्या वेगवेगळ्या <clears throat> नंतर निघतात ते पण अन्नद्रव्य तयार घेण्यासाठी निघणारे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे एस आर कल्चरची कमाल आहे. आता ह्याच भागात आहे, आता एक बाजूचा भाग पण इथेच आपल्या शेजारी येते. आता त्याच्या त्यांच्या शेताचंही कसं आहे तेही दाखवतो आहे मी. आता हे समजा बघा साहजिक आहे, ही नळी ती असल्यामुळे डबल नळी आहे, तर हे जीवाणू हे पुढं जात राहतात. तर त्याच्यामध्ये बघा इथंही आहे. आता आतमध्ये जाऊन बघू शकतोय आपण. आता आतमध्ये बघा आहेत का गांडुळांचे विष्ठा दिसते का? असंही नाही, थोड्याही नाही, पूर्ण जास्त भागातही दाखवतोय आपण. आतमध्ये आपल्याला गांडुळाची विष्ठा दिसत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, विष्ठा गांडूळ असतील नाही येत असं म्हणत नाही मी, किंवा म्हणणार पण नाही आहे. शेत जमीन आहे, क्षेत्र आहे, तिथं गांडूळ असतात. पण ज्या वेळेला आपण जीवाणू कल एस आर कल्चर देतो त्यावेळेला कुजन प्रक्रिया चालू होते आणि त्याचा जो अर्क आहे तो खाली उतरतो. त्या चवीनं गंधानं हे गांडूळवर येत राहतात, त्याच्यामुळे आपल्याला गांडूळ दिसतात. आता बघा, हे जो त्यांचं चाललेलं सब नड्या त्याच्या बाजूला इथंपर्यंत आहेत, पुढं नाही येत. आणि इथून इकडे कुठेही जा आपल्याला गांडुळाची विष्ठाच दिसेल. विशेष म्हणजे इथंही ढेंचा जो होता तो पण लागवड केलेली होती, पण कमी प्र मोठं झाल्यावर लागवड होती, त्याच्यामुळे ते कमी प्रमाणे. हे बघा इकडे बी ढेंचा होता. आता ढेंच्याच्या जागेवर असतील बुवा, आता बघू, ते पण बघून घ्यायला अडचण नाही आपल्याला, पण काही वाटत नाही. असंही नाही जोरात चालतोय, हळूहळू चालतोय आपण. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण एस आर कल्चर सोडतोय याचे हे फायदे आहेत. आपण उगाच लोकांना भ्रमात टाकतच नाही, आपण स्वतः अनुभव घेतो, करून दाखवतोय, त्यानंतरच आपण शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवतो. आता बघा, आता ह्या बागेत आलो आपण, म्हणजे तिकडून इकडे आलेलो आहेत आपण. बघा जमिनीची रचना आणि गांडुळांची कुठेही विष्ठाच दिसेल आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे एस आर कल्चरची कमाल.
शेतकरी मित्रांनो, फक्त एस आर कल्चरने दिलेला दिलेला इथे रासायनिक खतं प्लस एस आर कल्चर आहे. बॉन्डिंग तोडून तोडून खतं दिलेली आहेत. आता बघा, तो पंप आपला दिसत असेल तर तिथून आपण इकडे तिकडे भागामध्ये फिरत राहिलो आणि हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ज्या शेतकऱ्यांना वाटत असेल ओरिजिनल आहे बुवा, त्यांनी लगेच लाईक करा. आणि एस आर कल्चर वापर केला तर हा समोर फायदा दिसतोय. शेवटी ज्याची त्याची इच्छा. शेतकऱ्यांना बनवलेले आहे म्हणून रिझल्ट भेटणार नाहीत, हा जो गैरसमज आहे हा पण निघू शकतो. धन्यवाद.